नमस्कार, मी Arvind Athalye. वेगवेगळ्या विषयांवरची माहिती मी माझ्या चॅनलवर आपल्याला देतो आहे. आयुर्वेदाची माहिती आपण बऱ्यापैकी काही तज्ज्ञ लोकांना बोलवून दिली, तर आज तुम्हाला मी वनौषधी या विषयावरची माहिती देणार आहे. आणि आपल्यासमोर बसलेल्या आहेत त्या तज्ज्ञ त्यातल्या सौ निरूपमा जोशी. तर ह्या आहेत कोल्हापूरच्या, अनेक वर्ष पुण्यात स्थायिक होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या, अनेक परदेशात सुद्धा काही काळ मिस्टरांच्यामुळे ते गेलेल्या होत्या 4-5 वर्ष. आणि त्या पदव्युत्तर आणि महालयन सगळं शिक्षण त्यांचं कोल्हापुरात झालं, बालपण सगळं कोल्हापुरात गेलं आणि तत्वज्ञान विषयात त्या MA आहे. परंतु त्याचबरोबर पुढे जाऊन त्यांना पुष्पौषधी, वनौषधी याचा अभ्यास करण्याची इच्छा झाली आणि त्याप्रमाणे गृहिणी असून सुद्धा पुष्पौषधीचं त्यांनी शिक्षण घेतलं. तर आता आपल्यासमोर त्या पुष्पौषधी विषयी माहिती सांगणार आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पौषधी काय आहे, ही कोणती पॅथी आहे, कशा प्रकारे ती डेव्हलप झाली, याचा जर थोडं मार्गदर्शन केलं तर बरं होईल. तर आपल्याला मी विनंती करतो की आपण या विषयाला सुरुवात करा.
नमस्कार, मी निरूपमा जोशी. Arvind Athalye हे आध्यात्मिक लेक्चरर, पाककलेचे व्हिडिओ खरं तर सगळ्यांनी बघितले असतील, सगळ्यांना परिचितही आहेत. पण आज एका वेगळ्या विषयावर, आणि तो सुद्धा माझ्या आवडत्या विषयावर त्यांनी बोलायचं ठरवलंय आणि ही संधी मला दिली, खरोखर मला खूप आनंद होत आहे. आणि मला असं असतं की पुष्पौषधीबद्दल जितकं बोलेल तितकं कमी असं वाटतं मला. खूप माझ्या आवडीचा विषय आहे तो.
<laughs> हो हो हो.
आणि असं वाटतं मला की सगळ्यांनी ह्या औषधीचा किंवा ह्या रेमेडीचा उपयोग करावा. तर त्यामुळं असं म्हणजे लेक्चर देऊन सगळ्यांच्यात थोडी जागृती झाली तर मला आनंद होईल असं वाटतं. तर ही Flower remidy किंवा पुष्पौषधी किंवा डॉक्टर बाक रेमेडी यापैकी तुम्ही काहीही टाकलं तरी तुम्हाला गुगलवर ह्याची माहिती मिळू शकते.
हा.
म्हणजे जरी तुमचा विश्वास बसला नाही तरी तुम्हाला ह्याची माहिती मिळू शकते.
बर बर
तर म्हणजे मुंबई, पुणे, हैदराबाद, मद्रास, अमेरिका, जपान, सगळीकडे ह्याचा उपयोग खूप लोक करतात, पण अजूनही तेवढी जागृती आपल्याकडे झालेली नाही असं मला वाटतं.
बर बर.
आणि हे फार कमी लोकांना माहित आहे. तर डॉक्टर बाक हे खरं तर ह्याचे जनक. म्हणजे लहानपणापासून ना त्यांना निसर्ग, वृक्ष, प्राणी, पक्षी ह्यांचे खूप आकर्षण होतं आणि त्यांचं शिक्षणही खूप झालं होतं. वयाच्या 20व्या वर्षीच त्यांनी MBBS केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी खूप पैसे मिळवले, खूप प्रॅक्टिस चांगली चालायची त्यांची.
बापरे. बर
पण त्यांना असं वाटायचं ना की माझा पेशंट बरा होतो पण पुन्हा पुन्हा आजारी पडतो. मग त्यांना असंच वाटायचं की ह्याचं मूळ कारण कुठंतरी मनात असलं पाहिजे, म्हणजे मानसिक काहीतरी त्याला एखादा स्ट्रेस, टेन्शन, शॉक असेल आणि त्यानंतर तो आजारी पडतो असं त्यांना मनापासून वाटायचं. आणि म्हणून मग त्यांनी होमिओपॅथिकचा सुद्धा अभ्यास केला. होमिओपॅथिकमध्ये आपल्याला माहित आहे की होमिओपॅथिक हे सर्वसामान्यांना जमण्यासारखं नाहीये, कारण तो खूप मोठा कोर्स आहे, त्याची हजारो औषधं आहेत, त्याची पॉवर आहे, त्याची पोटेन्सी आहे, हे सगळं सर्वसामान्यांच्या पलीकडचं आहे. तर त्यांना असं काहीतरी पाहिजे होतं की स्वतः स्वतःवर उपचार करायचे, साधं सोपं, साध्या पातळीवरचं असं, म्हणजे स्वतः स्वतःला आधी ओळखायचं, आपल्यातले दोष ओळखायचे आणि मग आपल्यावर ह्याचा उपयोग करायचा. असं साधं सरळ त्यांना काहीतरी पाहिजे होतं की जे प्रत्येक जण ह्याचा उपयोग करू शकतो, अगदी ज्याला लिहिता वाचता येईल अशी व्यक्ती सुद्धा, फक्त म्हणजे कुठलंही शिक्षण नसताना सुद्धा तर ह्याचा उपयोग करू शकतो, स्वतःला बरं करू शकतो, घरच्यांना, आजूबाजूच्या लोकांना सुद्धा याचा उपयोग करू शकतो. आणि हे आपल्याला कुठं मिळेल? तर त्यांना असं वाटलं की निसर्गाकडूनच आपल्याला हे मिळणार, इतकं साधं सोपं कुठं मिळेल, तर निसर्गाकडूनच मिळेल. म्हणून हे डॉक्टर बाक हे वेल्सच्या जंगलात लंडनमध्ये त्यांनी 6 वर्ष ते तिथं राहिले. फुलं, पानं, पक्षी, म्हणजे ह्या फुलं, पानं, वनस्पती ह्यांचा त्यांनी अभ्यास केला आणि ह्या अक्षरशः थंडी वाऱ्यात त्यांनी ह्या पुष्पौषधीचा म्हणजे त्याचा त्यांनी काय अभ्यास करून, म्हणजे त्यांना अशा भावना असायच्या की मी एखादी भावना मनात आणली आणि एखाद्या फुलाजवळ गेलो तर मला कसं वाटतं, अशा तऱ्हेने त्यांनी अभ्यास करून ह्याची ही पुष्पौषधी शोधून काढली. तर हील दायसेल्फ हे त्यांचं एक पुस्तक आहे, म्हणजे काय, स्वतः स्वतःला बरं करा. त्यांना त्यावेळेला खरं मेडिकल असोसिएशनने पण खूप त्रास दिला होता, पण ते अटल राहिले की त्यांनी त्यांचे उपचार आणि त्यांची जी पद्धती आहे ती त्यांनी त्या पुस्तकात मांडलेली आहे. आणि ही पुष्पौषधी का घ्यायची, तर अत्यंत सोयीची, सोपी, साईड इफेक्ट नसलेली, अत्यंत स्वस्त, पथ्यपाणी लागत नाही आणि तुम्हाला माहित आहे का, न सांगताही आपण ही देऊ शकतो. म्हणजे आपल्या सासूला एखाद वेळा द्यायचं असेल किंवा एखादा हिटलर सारखा माणूस आपल्या घरात असेल तर त्याला सुद्धा आपण न सांगता म्हणजे चहातून, जेवणातून, पाण्यातून ही औषधी देऊ शकतो आणि त्याचा उपयोग होतो हे नक्की. ह्याला कुठलीही एक्सपायरी डेट नाहीये. म्हणजे त्यांनी ही 38 पुष्पौषधी शोधून काढली आणि 39वी ही रेस्क्यू रेमेडी, ही मला वाटते खूप जणांना माहित आहे. म्हणजे अमेरिकेत वगैरे अगदी ग्रोसरी स्टोअर्समध्ये सुद्धा आपल्याला रेस्क्यू रेमेडी मिळते.
बर.
आपल्याकडे सुद्धा होमिओपॅथिकच्या दुकानात ही सगळं मिळतं. म्हणजे ही रेस्क्यू रेमेडी तर ना घरात, पर्समध्ये, किचनमध्ये, ऑफिसमध्ये एखादी छोटी बाटली ठेवावी इतकीही उपयोगी आहे. तर हे
म्हणजे इमर्जन्सीच्या वेळी आपण औषध देतो तसं आहे का ते रेस्क्यू?
कशाचं?
इमर्जन्सीच्या वेळी जसे आपण औषध काही देतो.
करेक्ट, करेक्ट. हो हो, अगदी अगदी. तर ही आणीबाणीच्या वेळी जीवन रक्षक म्हटलं तरी चालेल.
बर बर बर.
म्हणजे कुठल्याही परिस्थितीत, अगदी संकटकाळी परिस्थिती असली तरी मन शांत राहतं. अचानक संकट येतात, कुणाचा तरी मृत्यू होतो किंवा आपल्याला इंटरव्ह्यूला जायचंय, परीक्षेला जायचंय, तरी सुद्धा ही औषधी आपण घेऊन जाऊ शकतो. तर याचं एक रेस्क्यू रेमेडीचं साधं उदाहरण देते की माझी पण एक मैत्रीण डॉक्टर आहे आणि ती ॲलोपॅथी डॉक्टर असल्यामुळं कोविडमध्ये तिने सगळ्यांना ॲलोपॅथीचीच औषधं दिली होती आणि त्यात एकदम तिचे मिस्टर गेले आणि त्या बाईला म्हणजे त्या डॉक्टरना बाईंना की अजिबात त्या ऍक्सेप्ट करत नव्हत्या किंवा ती परिस्थिती त्या सहन करू शकत नव्हत्या.
बर बर. बर
महिना झाला, 2 महिने झाले तरी तेथून त्या बाहेर येत नव्हत्या.
बर
आणि आम्ही भेटायला गेल्यावर म्हणायच्या, काय होणार आहे हो एवढ्याशा गोळ्यांनी.
बर
मग शेवटी आम्ही म्हटलं की आमच्यासाठी तुम्ही ही घ्या आणि तुम्हाला नाही विश्वास असला तरी मैत्रीण म्हणून देते आणि घ्या. आणि अक्षरशः 8 दिवसांनी त्या म्हणाल्या, खरंच ग माझं मन शांत झालं, माझ्या मुलीला पण तू हे दे आणि मला आता थोडीशी झोप लागायला लागली, मी थोडीशी म्हणजे शांत झाले, ह्या सगळ्या जो काही शॉक होता मला त्यातून मला खूप बरं वाटतंय असं त्यांनी सांगितलं.
बर बर
कैलास मानसला आम्ही गेलो, तिथं सुद्धा कुठलंही म्हणजे आता त्याला झाली 15-20 वर्ष, तिथं सुद्धा कुठलंही मेडिकल हे म्हणजे मेडिकलची फॅसिलिटी नसायची. तर खूप जणांना युरिन इन्फेक्शन झालं होतं, त्यावेळेला सुद्धा ह्या रेस्क्यू रेमेडीचा खूप उपयोग झाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याला कुठलंही मेडिकल ज्ञान लागत नाही, शरीरशास्त्र शिकावं लागत नाही.
बर. लागेल.
कारण का तर आपण स्वभावावर काम करतो, स्वभावाला औषध आहे अशाच काही पुस्तकांचं पण नाव आहे. तर आपले परिस्थितीत जे काही चढ उतार होतात आणि त्यामुळे आपले स्वभाव तसे बनत असतात, ती परिस्थिती बनत असते आणि आपल्याला त्याचा त्रास होत असतो. तर त्यामुळं आपल्याला ह्याला कुठलंही वेगळं ज्ञान असं लागत नाही.
बर.
हा,
म्हणजे मुख्यतः आपण जे म्हणतो की मेजॉरिटी डिझिजेस 90% हे सायकोसोमॅटिक असतात. म्हणजे मुख्यतः मनावर जर उपचार केला गेला तर तो डिसीजवर आपोआप त्याचा परिणाम होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे.
सायकोसोमॅटिक अगदी बरोबर आहे. कुठलंही म्हणजे आपण म्हणतो की मनोशारीरिक आजारावर याचा उपयोग होतो असंच आपण म्हणतो.
बर बर.
म्हणजे मनावर होणारे आघात, दुःख, नैराश्य, डिप्रेशन या कारणामुळेच आपल्याला शारीरिक आजार होतात आणि हे सगळे डॉक्टर सुद्धा हल्ली मान्य करतात.
हा.
म्हणजे अगदी जवळची व्यक्ती गेली की त्या व्यक्तीला काहीतरी एकदम फ्रोझन शोल्डर होऊ शकतो किंवा डायबेटीस होऊ शकतो.
बर
खूप असं काहीही होऊ शकतो, हे आपण अगदी नेहमीच्या ह्याच्यात आपण बघतो. तर म्हणून आपल्याला नेहमी त्या रूट कॉज पर्यंत जायला पाहिजे.
बर बर.
कुठली परिस्थितीनं त्याला ते आजार झालेले आहेत हे बघावं लागतं. म्हणजे हे ताणतणाव, त्यामुळं बीपी, मधुमेह, त्वचारोग, हार्ट अटॅक किंवा कुठलेही अटॅक होऊ शकतात. सायकोसोमॅटिक आपण त्याला म्हणतो. तर हे सगळेजण मानतातच.
हो.
म्हणजेच आपले स्वभाव दोष म्हणजे काय, निगेटिव्ह थिंकिंग.
बर बर. हा.
तर हे तर त्याचं जे संतुलन बिघडलं ना त्याचे परिणाम मनावर होतात आणि मग त्याचे परिणाम शरीरावर होतात, असंच आपण म्हणतो. तर आता इतकं साधं उदाहरण देते की माझी एक मैत्रीण आहे, तिचं 4 वर्षापूर्वी तिचे मिस्टर गेले, पण त्यातनं ती बाहेर आली, ती सगळं चांगलं होतं. आणि एक दिवस तिने मला फोन केला की असं का होतंय मला, की मला भयंकर जेलसी वाटतीये. म्हटलं काय झालं, तर म्हणाली की माझ्या मैत्रिणीचा नवरा, त्याला पण कॅन्सर झाला होता, तो ICU मध्ये 2 महिने होता, त्यातून तो बरा झाला आणि सगळीजण युरोप टूर करून आली, आणि माझे मिस्टर का नाही झाले, स्वतः डॉक्टर असून, आमच्या घरात सगळी डॉक्टर असून सुद्धा ते गेले. मी खरं तर इतकी वाईट नाहीये की तिचं चांगलं झालं म्हणून मला वाईट वाटावं, पण मला चैन पडत नाहीये, मला झोप लागत नाहीये, माझ्या जेवणावर परिणाम झालाय, असं का होतं मला मला काही कळत नाहीये.
बर.
तर ह्याच्यावर मला काहीतरी ह्यातनं बाहेर काढ म्हणाले. म्हणजे इतक्या भावना असतात आपल्या मनात, अगदी राग, द्वेष, मत्सर सगळे असतात आपल्या, आणि प्रत्येकाच्या मनात असतात, त्यात काहीही चुकीचं नाहीये.
अच्छा.
अशा तऱ्हेनं म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग आपलं आलं की त्याचा त्रास आपल्या मनावर होतो आणि शरीरावर होतो.
बर
तर ह्याच्यात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यात कुठलंही केमिकल नाहीये. म्हणजे काय आहे की लंडनमध्ये जे बाक सेंटर आहे तिथंच ही औषधं बनतात.
बर. हा.
म्हणजे तिथली फुलं, तिथलं पाणी, ते सूर्यप्रकाश आणि काचेचा बाऊल ह्या घटकांनीच ती औषधं तयार केली जातात.
बर
म्हणून आपण एक दिवसाच्या बाळापासून, गरोदरपणापासून ते वृद्धांच्या पर्यंत कुणालाही ही औषधं आपण देऊ शकतो.
बर बर.
येस.
पण याच्यामध्ये काही फुलांमध्ये फरक नाही का? समजा भारतीय फुलं आणि तिथली फुलं यात काही फरक असेल तर काही याच्या गुणधर्मामध्ये फरक पडेल असं आहे का काही?
म्हणजे काय, आपल्याकडे असा कुणी अभ्यासच केला नाहीये.
बर.
आणखीन एक बाग तयार व्हायला पाहिजे, डॉक्टर बाग, <laughs> तरच ते असं वाटतं.
<laughs>
इथली फुलं म्हणजे सुद्धा असतात, आहेतच, फक्त त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे आणि
म्हणजे भारतीय बाग तयार व्हायला पाहिजे.
भाग हो व्हायला पाहिजे.
<laughs> पण हे संशोधन त्यांनी जंगलात राहून कसं काय केलं?
तर <laughs>
म्हणजे काय त्यांनी काही इन्स्ट्रुमेंट वापरले नसतील, त्यांना तिथे काही बाकीची अवेलेबिलिटी नसेल, तर हे संशोधन कशा प्रकारे केलं गेलं असेल?
म्हणजे त्यांनी असं त्या पुस्तकात म्हटलंय की मी माझ्या मनात भावना निर्माण करायचो, प्रचंड राग निर्माण करायचो आणि एखाद्या फुलाजवळ जाऊन ते फुलाची पाकळी जर मी जिभेवर ठेवली तर मला, म्हणजे त्यांचा सिक्स सेन्स खूप प्रबळ होता.
हा,
म्हणजे जसे त्यांना वेगळं ज्ञान होतं म्हटलं तरी चालेल. आणि
म्हणजे पूर्वी जसं आपल्या आयुर्वेदात किंवा याच्यामध्ये ऋषीमुनी जे होते, वनस्पतींचा जो त्यांनी केवळ पाहून वनस्पतीचे गुणधर्म त्यांना समजत असत, तशापैकी या बाखांची अवस्था झाली असेल की फुलाला पाहिल्यानंतर त्याचे गुणधर्म किंवा त्याच्याकडून होणारा रिपल्शन किंवा आकर्षण हे दोन्ही त्यांना समजत असलं पाहिजे. कारण शेवटी हे मनाची ताकदच आहे शेवटी, ती त्यांनी वापरली.
हो, करेक्ट, बरोबर आहे.
बर.
तर आता आपण ही म्हणतो ना की हे औषधं अक्षरशः म्हणजे एक दिवसाच्या बाळापासून आपण ही देऊ शकतो. लहान मूल क्रॉनिक होतं, म्हणजे सारखं रडतं, तर अक्षरशः म्हणजे इतका उपयोग होतो याचा की नुसतं त्यावेळेला एक दिवसाच्या बाळाला आपण तोंडात जरी नाही दिलं तरी त्याच्या कानाच्या तिथं जिथं नाडी लागती इथं लावलं तरी सुद्धा याचा उपयोग होतो.
हा हा हा.
आणि अशी कितीतरी डॉक्टरांनी याची उदाहरणं दिलेली आहेत.
बर.
आपण हे देऊ शकतो आणि ह्याचा डोस कमी जास्त झाला तरी काहीही फरक नाही. अगदी अतिशय
म्हणजे होमिओपॅथी जशी पोटेन्सी असते तशी काही या औषधांना आहे का?
त्याला पोटेन्सी सुद्धा नाहीये, कुठलीही नाहीये.
बर बर
आणि म्हणूनच तुम्ही आधी स्वतःतले दोष ओळखा, तुमच्यावर तुम्ही अभ्यास करा. म्हणजे मी सुद्धा असं कधी बोलत नव्हते, मला सुद्धा भीती वाटायची.
बर.
पण मी भीतीची औषधं घेतली सुरुवातीला आणि अक्षरशः माझ्यात खूप फरक पडला म्हटलं तरी चालेल.
<laughs> बर
<laughs> तर आणि ही औषधं सपोर्टिव्ह आहेत.
बर बर बर
आपल्याकडे एखादा पेशंट येतो, त्याला आपण आधी हेच सांगतो की तू आधी डॉक्टरांच्याकडे जा.
बर
डॉक्टर म्हणजे आता तुम्ही काही शारीरिक प्रॉब्लेमला आपण ही औषधं देऊ शकतो का, तर देऊ शकतो. फक्त त्याला त्याच्यात त्याचे मानसिक त्याची जी काही स्थिती आहे त्याच्यावर देऊ शकतो आणि त्यानंतर तो बरा होऊ शकतो, असं पण होऊ शकतो.
बर बर.
आपण ही
अजूनही काही उदाहरणं तुम्हाला अशी देता येतील? तुमच्याकडे आता अनेक पेशंट तुम्ही ट्रीट करत असाल तर अजून काही प्रॅक्टिकल उदाहरणं अशी द्याल का तुम्ही काही?
अगदी खूप उदाहरणं, म्हणजे हजारो उदाहरणं आहेत म्हटलं तरी चालेल.
बर
तर आपण लहान मुलं कशी असतात, तर चिडकी तापट असतात, मलाच पाहिजे सगळं, दुसऱ्याला मारतात, वस्तू फेकून मारतात, केस उपटतात. आणि ह्या सगळ्या रिएक्शन मोठ्या माणसांच्या सुद्धा असतात की दुसऱ्याला शिक्षा करणं, मारणं, हे सगळ्या ह्याच्यावरती सुद्धा ह्याचा उपयोग होऊ शकतो.
बर.
लहान मुलांना होतो. आता दुसरं भावंड आलं की जेलसी निर्माण होते मोठ्या भावामध्ये, ते पण होतं. उदाहरण मी सांगतेच आहे, थोडीशी माहिती देते कुणा कुणाला उपयोग होतो याचा.
<laughs> बरोबर. हा हो हो.
विद्यार्थ्यांना तर हा प्रचंड उपयोग होतो. म्हणजे एकाग्रता, स्मरणशक्ती, ब्लँक होणं, सगळं केलेलं असतं पण परीक्षेत ब्लँक होतात, भीती वाटती, कॉन्फिडन्स कमी असतो, सगळ्यावर याचा उपयोग होतो. एक CA चा विद्यार्थी होता, आणि 30 वर्षाचा तो मुलगा म्हणजे मोठा होता, लग्न झालं होतं आणि त्याला एक मूल पण होतं आणि त्याचा शेवटचा ग्रुप काही सुटत नव्हता. तर त्याला विचारलं की तुला असं का होतं रे, तर म्हणाला की मी जेव्हा अभ्यासाला बसतो तेव्हा माझे नातेवाईक मला काहीतरी बोलतात, टोमणे मारतात, एवढा मोठा झालास अजूनही तुझा एक ग्रुप सुटला नाही, अजून तू सेटल झाला नाहीस आणि लग्न करून बसलास.
बर.
आणि तेच मला सारखं सारखं आठवतं मी परीक्षेला बसल्यानंतर. मग आपल्याकडे अशी औषधं आहेत की मनात येणारे तेच तेच विचार आपण घालवतो, नको असलेले तेच तेच विचार घालवायला सुद्धा पुष्पौषधी खूप मदत करते.
बर.
आणि त्या वर्षी तो चांगला पास झाला.
बर.
म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या भावना आणि त्याच्यावरती औषध आहे.
बर.
दुसरी एक CA ची मुलगी त्याच वर्षी होती, तर ती म्हणाली की मला खूप म्हणजे तिचं पण लग्न झालं होतं, तिला पण एक मूल होतं, तिचा पण शेवटचा ग्रुप सुटत नव्हता. तर ती म्हणाली की मी काम करून खूप कंटाळते आणि मी बसले ना की अभ्यासाला की मला झोप येते, कारण घरचं सगळं करून. मग तिचं औषध वेगळं आहे, ह्यांचं औषध वेगळं आहे, असं ह्या तऱ्हेनं ह्याच्यात फरक होऊ शकतो. ती पण मुलगी पास झाली, हा मुलगा पण पास झाला, असं होतं. तर अशी कितीतरी उदाहरणं, म्हणजे हा तर उदाहरण अगदी नुकतंच आहे की 11वी झाला मुलगा, 11वी पर्यंत चांगला, 12वीला त्याला इतक्या वाईट सवयी लागल्या की तो शाळेला जाईना, क्लासला जाईना, कसा तरी तो पास व्हायचा. आणि एकटाच मुलगा होता, दुकान होतं त्यांचं, तर दुकानातले पैसे चोरायचा, सगळ्या वाईट सवयी त्याला लागल्या होत्या, ड्रग, सिगरेट, सगळं तो सगळं म्हणजे जे जे काय वाईट आहे ते सगळं तो ब्ल्यू फिल्म सगळं बघायचा. खरं तर तो हुशार होता, अतिशय लाडका, कराटे, स्विमिंग मध्ये चांगला होता. आणि सारखा आईला ब्लॅकमेल करायचा की मी आता 24 साल बघीन का नाही सांगता येत नाही, आणि मग मला हे दे, पैसे दे, किंवा काय असेल तर नाही म्हणू शकत नव्हते ते सगळेजण. आणि रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये ठेवलं होतं त्याला, सगळ्या तऱ्हेचे त्याला उपाय सुरू झाले होते, त्याचा काही उपयोग नव्हता. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की 1.5 महिन्यात त्याची आई म्हणाली, अहो किती सुधारणा झाली आहे त्याच्यात, तो आता लवकर उठतो, तो खूप म्हणजे काम करतो, काही दुकानात जातो, अभ्यास काय करायचा त्याबद्दल चर्चा करतो.
बर.
म्हणजे आपण कल्पना करवत नाही इतके ह्याच्यातले आपल्याला फरक जाणवतो मुलांच्या 1.5-2 महिन्यात विद्यार्थ्यांच्यात फरक जाणवतो आपल्याला.
हा हा.
आता आपण या किती ते हे आहे, हे आपण सेफ आहेत ना ही सगळी औषधं, म्हणून बायका आपल्याकडे केस गळतीसाठी, स्किनच्या ह्याच्यासाठी खूप जण येतात.
हो.
आता केस गळती म्हटलं तरी काय असतं की तुमच्यात आयर्न वगैरे कमी असेल तर आपल्या औषधाचा उपयोग होणार नाही.
बर.
तुम्हाला जर मानसिक स्ट्रेसमुळं तुम्हाला जर केस गळती होत असेल तर आपण हे देऊ शकतो. पिंपल्सवर खूप चांगला उपयोग होतो ह्याच्यात. तर <laughs> असेच एक सायंटिस्ट अक्षरशः पुण्यातले खूप मोठ्या पोस्टवरून रिटायर झाले आणि ते आल्यावर म्हणाले, अहो मला खरं तर सांगायला लाज वाटते, की माझ्या मनात अतिशय घाणेरडे विचार येतात, मला खरोखर म्हणजे मी खरं तर मला असं का होतं माहिती नाही. मग त्यांच्या आपण नेहमी काउन्सिलिंग करतो, त्यांच्या फॅमिलीशी बोलतो, म्हणजे त्यांच्या बायकोशी पण बोलतो. तर बायकोचं आणि ह्यांचं काही फारसं दिसलं नाही, तिला काही फारसं हेच हा असलाच आहे असंच तिचं म्हणणं होतं. आणि तो सांगत होता की मला कुठलीही बाई बघितली की मी तिच्याबद्दल लहान मोठी की मी तिच्याबद्दल सेक्स, तिच्याबरोबर सेक्स करतो असं त्याला वाटायचं. आणि त्याचा त्याला खरं तर त्रास पण व्हायचा आणि लाज पण वाटायची, नको पण वाटायचं. त्यातूनही आपण त्यांना सांगितलं की तुम्ही सायकियाट्रिककडे पण जा आणि आपण पण औषधं दिली आणि ते खरंच त्यातून बाहेर आले. म्हणजे अशा कितीतरी केसेस आहेत की एखादी म्हणते की मला माझ्या नवऱ्याचा मित्रच आवडतो, मला माझा संसार मोडायचा नाहीये.
वा.
म्हणजे ही फुलपाखरू वृत्ती आहे की ही वृत्ती तुम्हाला दुसरं अट्रॅक्ट करतं, लवकर कंटाळा येतो, संसाराचा सुद्धा लवकर कंटाळा येतो, दुसऱ्या गोष्टीत मन रमतं, तर मला ह्यातनं बाहेर काढा, म्हणजे असं सांगणाऱ्या सुद्धा बायका आहेत.